नमस्कार. बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांना पडणारा प्रश्न की सर, जर आम्ही BDSला ॲडमिशन घेऊन ठेवली किंवा BHMSला फक्त जॉईन करून ठेवलं तर आम्हाला BMSचे किती राऊंड करता येतील? दरवर्षी अशा पद्धतीनं मुलं ॲडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घेतात, पण हा जो प्रकार आहे तर हा नेमका कसा असतो? एका कोर्सला जॉईन करायचं आणि नंतर मग BMSचे राऊंड करायचे, तर हे कशा पद्धतीनं केलं जातं, तर हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघतोय. कारण काय, तर समजा आता जर आपण BDS हाताशी ठेवलं आणि नंतर मग जर BMSचे राऊंड करत राहिलो तर जर काही नवीन कॉलेजेस आले तर कट ऑफ खाली येऊ शकतो. BHMS जर हाताशी ठेवलं तरी सुद्धा तोच प्रकार होईल. जर BMS नवीन कॉलेजेस आले तर आपण BHMS सोडून BMSला शिफ्ट होऊ शकतो का नवीन कॉलेजमध्ये? सविस्तर बघूया. बघा, सुरुवातीला तर आपण BDS join करून ठेवलं आणि BMSचे राऊंड करायचे, तर हा प्रकार बघूया. तसं मध्ये मी जे रूल सांगतोय तर ते खूप महत्वाचे, तर त्यामुळं व्हिडिओला स्किप न करता बघणं गरजेचं. बघा, आता आपल्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये दोन ग्रुप असतात, एक असतो ग्रुप ए, दुसरा असतो ग्रुप बी. आता मित्रांनो, सध्या MBBS BDSचे चॉईस फिलिंग संपले आणि राऊंड सुद्धा लागलेला आहे. आपल्याला सिलेक्शन लिस्ट मिळालेली आहे. या सिलेक्शन लिस्टमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना BDS मिळालं. आता विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर, आता हा पहिला राऊंड तर फ्री एक्झिट होता, पण जर आम्ही हे BDS join करून घेतलं तर नंतर अजून काही दिवसांनी, म्हणजे एक साधारण या आठवड्यामध्ये, येणाऱ्या आठवड्यामध्ये BMS BHMS चे राऊंड सुरू होऊन जातील, मग त्यामध्ये आम्ही भाग घेऊ शकतो का जर आता BDS join करून ठेवलं तर? तर बघा, प्रक्रिया कशी असते. फॉर एक्झाम्पल, समजा तुम्ही BDS join करून ठेवलं, ओके, हे जॉईनिंग केलंय समजा तुम्ही BDSचं कॉलेज. आता हे जॉईनिंग तुम्ही करून ठेवलं, त्या ठिकाणी तुम्ही DD नेऊन दिला, ओरिजिनल डॉक्युमेंट सुद्धा नेऊन दिले. आता सध्या फर्स्ट राऊंड आहे, ओके, फर्स्ट राऊंडमध्ये हे सगळे कामं तुम्ही केले पहिल्या राऊंडमध्ये किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये आपण नंतर बघणार आहोत. पण समजा फर्स्ट राऊंडमध्ये तुम्ही जॉईनिंग केलं BDSचं कॉलेज, ओके. आता अजून काही दिवसांनी BMS BHMSचे चॉईस फिलिंग सुरू झालेत. आता लक्षात घ्या काय होणार. तुम्ही BDS college join करून ठेवलेलं आहे, DD तिकडे दिलेला आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट सुद्धा कॉलेजमध्ये दिलेले आहेत. तुम्हाला BMS BHMSच्या चॉईस फिलिंग करता येतात. हा ग्रुप वेगळा असतो, हा ग्रुप वेगळा असतो. आता समजा तुम्ही इकडं BMSच्या चॉईस फिलिंग केल्या आणि या ठिकाणी सुद्धा फर्स्ट राऊंड लागला, फर्स्ट राऊंड. आता हा राऊंड कधी लागणार आहे, तर याचं शेड्यूल्ड आज आलेलं नाहीये, याचं शेड्यूल या येणाऱ्या 4-5 दिवसांमध्ये येऊ शकतं. समजा तुम्ही चॉईस फिलिंग केल्या BMSच्या आणि आता फॉर एक्झाम्पल तुम्ही हिंगोलीचं कॉलेज किंवा परभणीचं BDS college किंवा अकोल्याचं जॉईन करून ठेवलेलं आहे, तुम्ही BMSच्या चॉईस फिलिंग केल्या, आता तुम्हाला समजा BMSचं कॉलेज लागलं फर्स्ट राऊंडमध्येच, आता तुम्हाला काय करायचंय, तुमच्या जॉईन केलेल्या BDS कॉलेजला जायचं, तिथनं DD घ्यायचा, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घ्यायचे आणि ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स DD तर हे सगळं घरी परत आणायचं. तुमचा DD बँकेमध्ये नेऊन कॅन्सल करायचा, कारण तुम्हाला नवीन BMS कॉलेजचा DD काढावा लागणार आहे. मग नवीन कॉलेजचा DD काढायचा आणि हे कॉलेज तुम्ही जॉईन करू शकता. पण हा जो राऊंड आहे तर हा पण पहिला राऊंड होता, हे पण पहिलाच राऊंड होता, तर हे आता शक्य झालं. तुम्ही BDSचं जॉईन केलेलं कॉलेज सोडून देऊ शकता आणि BMSला जॉईन होऊ शकता. पण राऊंड कोणता आहे? पहिला. ओके, आता बघा, सपोज तुमचं असं झालं की या ठिकाणी तुम्हाला कॉलेज मिळालं नाही पहिल्या राऊंडमध्ये, पण तुमचं BDSला जॉईनिंग आहे. ठीक आहे, आता काय होणार बघा, आता समजा BDSचा सेकंड राऊंड लागला. ओके, BDSचा सेकंड राऊंड. आता तुम्ही जे जॉईनिंग केलेलं कॉलेज आहे तर ते तुम्ही जॉईनच ठेवलं सेकंड राऊंडला सुद्धा, म्हणजे याला तुम्ही सोडलेलं नाही, तुमचं जॉईनिंग स्टेटस आहे BDSला. आता नंतर काय होणार बघा, सेकंड राऊंड लागणार MBBS BDSचा, तुम्ही जॉईन आहात BDSला. आता या ठिकाणी समजा सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंग सुरू होतील नंतर, म्हणजे हा राऊंड पूर्ण झाल्याच्या नंतर किंवा मध्ये सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंग सुरू होतील आणि आता तुमचा BMSचा रिझल्ट लागला, यामध्ये तुम्हाला BMS college मिळालं. आता काय होईल बघा, जर समजा सेकंड राऊंडला BDSची एक नोटीस येते सेकंड राऊंड लागल्याच्या नंतर, या नोटीसनुसार एक नोटीस येते आणि या नोटीसमध्ये दिलेलं असतं की तुम्हाला BDS या या तारखेपर्यंत सोडायचं. आता समजा ती नोटीस आली आणि तेव्हाच जर का हा राऊंड लागलेला असेल तर या नोटीसच्या दरम्यान तुम्ही तुमचं BDS सोडून देऊ शकता, पण नोटीस येणं गरजेची आहे. आता नोटीस जर अगोदर आली आणि हा राऊंड लागलेलाच नसेल तर तुम्हाला या नोटीसनुसार कॉलेज सोडावंच लागणार. नंतर जर राऊंड लागला आणि यात जर तुमचा नंबर नाही लागला तर तुमचं हे पण गेलं आणि हे सुद्धा गेलं. म्हणजे थोडक्यात नोटीसवर डिपेंड करतं. सेकंड राऊंड BDSचा कॉलेज केव्हा सोडायचं याची नोटीस येते आणि त्या नोटीसच्या दरम्यान तुम्हाला BDS college सोडणं बंधनकारक असतं. त्या नोटीसच्या नंतर जर तुम्ही BDS college सोडायचं म्हटलं तर ते सोडता येणार नाही, तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होऊ शकतं MBBS BDS group एचं. ठीक आहे, तर त्यामुळं BDS join करून BMS करता येईल का, तर हे तुम्ही जास्तीत जास्त 2 राऊंड करू शकता सेकंड राऊंड पर्यंत. ठीक आहे, थर्ड राऊंड अजिबात करता येणार नाही, फोर्थ राऊंड अजिबात करता येणार नाही. आता बघूया की याच ग्रुपमध्ये समजा आम्ही सर BHMS join केलं तर BMS चे किती राऊंड करता येतील. बघा, समजा तुम्ही पहिल्या राऊंडला BHMS join करून घेतलं तर इकडचे तुम्हाला अजून एक दुसरा राऊंड करता येतो आणि एक तिसरा सुद्धा राऊंड करता येतो. ठीक आहे, थर्ड राऊंड R3, याला थर्ड राऊंड म्हटलंय मी. आणि ह्या थर्ड राऊंड ज्यावेळेस तुमचा नंबर लागेल तर तुम्ही हे कॉलेज सोडून इकडे येऊ शकता. सेकंड राऊंडला नंबर लागला, कॉलेज सोडून इकडे येऊ शकता. ठीक आहे, पण एकदा जर का थर्ड राऊंड संपला तर तुमचं हे BHMS final होऊन जाणार.
यामध्ये हे कॉलेज तुम्हाला सोडता येणार नाही थर्ड राऊंड संपल्याच्या नंतर. आणि फोर्थ राऊंडसाठी फक्त असे विद्यार्थी असतील की जे फ्रेश असतील. आता फ्रेश मीन्स काय, तर ज्यांनी कुठलंही कॉलेज जॉईन केलेलं नाही. थोडक्यात मला सांगायचं एवढं की जो शेवटचा राऊंड होतो चौथा, तर त्यामध्ये फक्त असे विद्यार्थी असतात की जे कुठंही जॉईन झालेले नसतात, BDS ला सुद्धा नाही आणि BHMS ला सुद्धा नाही. तर त्यामुळं तुम्हाला जर असा प्लॅन करायचा असेल, BDS join करायचं, BMS round करायचे, तर हे 2 राऊंडपर्यंत पॉसिबल होऊ शकतं. नोटीस जर उशिरा आली तर होऊ शकतं की 3 राऊंड सुद्धा होतील, पण चौथा राऊंड करणं शक्य होत नसतं. तुम्ही BHMS join करा, 3 राऊंड करू शकता, चौथा राऊंड पॉसिबल नसतो. 3 राऊंड नंतर तुमचं काउन्सिलिंग संपतं जर तुम्ही एखाद्या कोर्सला जॉईन असाल तर. माहिती आवडली असेल, इन्फॉर्मेशन व्यवस्थित वाटत असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, जेणेकरून अजून इन्फॉर्मेशन देणारे व्हिडिओज आपल्याला अपलोड करता येतील. ओके, आणि काही क्वेश्चन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्या प्रश्नावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू.